आज आपण खूप छान अशी बाजरीच्या पिठापासून मस्त असा चटपटीत आपण नाश्ता करणार आहोत आणि तो पण नवीन पद्धतीने बनणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. आणि हो, हे थंडीच्या दिवसामध्ये ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा पौष्टिक आहे नाश्ता. आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही हा बाजरीच्या पिठापासून नाश्ता कधीच बनवलेला नसेल, खूप छान होणार आहे, खायला पण मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये इथं मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपल्याला इथं रवा टाकायचा आहे. तर इथं मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. 1 वाटी बाजरीच्या पिठाला अर्धी वाटी रवा घ्यायचा. इथं बारीक मोठा कुठला पण तुम्ही वापरू शकता, ते असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल ओतायचं आहे. तर असं हे तेल ओतून घ्यायचं आणि तेल ओतल्यानंतर हे सर्व असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. रवा आणि बाजरीचं पीठ हे छान असं मिक्स झालं पाहिजे. आणि इथं तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. तर इथे बघू शकता मस्त आपण छान याला असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ओवा टाकणार आहोत. तर इथं मी थोडासा ओवा घेतलेला आहे, तो असा चोळायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा. तर इथं ओव्यानं खूप छान अशी चव येते. आणि इथं अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, जिरं पण टाकायचं. आणि त्याच्यामध्ये आपण इथं लाल मिरची पावडर टाकायची. तर इथं मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ती टाकायची. आणि तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. इथं तुम्ही हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. आणि इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, इथं मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आता हे सर्व असं आपण मिक्स करून घ्यायचं आणि इथंच मीठ ते असं व्यवस्थित बघून घ्यायचं. मीठ जर कमी असलं तर ह्याच्यामध्ये टाकायचं आणि तिखट पण तुम्हाला आणखी लागत असलं तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर हे असं छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर इथं मी 1 वाटी दूध घेतलेले आहे. हे दूध टाकून थोडं थोडं दूध टाकून हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर एकदम असं टाकायचं नाही, लागल तसंच टाकून घेणार आहोत. आणि चांगलं असं मळून घ्यायचं. आपण गव्हाच्या पिठाचा कसा गोळा बनवतो त्या पद्धतीनं हे मळून घ्यायचं. तर इथे बघा आणखी आपल्याला आता इथं दूध लागणार आहे. आणि दूध काय करायचं, पहिलं चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्याला थंड होऊन घ्यायचं आणि मगच त्याचा वापर करायचा. आणि दूध ह्याच्यामध्ये असं थोडं थोडं करून टाकायचं, कारण का ह्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे म्हणून हा रवा जास्त असं दूध शोषून घेत असतो.
तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हा गोळा करून घेतलेला आहे आणि जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. जर समजा तुमचा पातळ झाला तर ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठ थोडंसं टाकायचं आणि दुधात मळून घ्यायचं. तर हे बघा मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे. काय करायचं, थोडंसं हाताला असं तेल लावायचं आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं तेलाने आणि ह्याला 2-3 मिनिटं भिजत ठेवायचं. तर इथं आपले 2-3 मिनिटं झालेले आहे आणि आता आपण झाकण काढून घेत आहोत. तर इथं बघू शकता मस्त असा आपला गोळा मऊ तयार झालेला आहे. तर हे बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. तर असा एक पळपोट घ्यायचा आणि पळपोटावर आपण हे गोळा ठेवलेला आहे. तर आता ह्याला काय करायचं, आपण लाटून घ्यायचा. आपण चपाती कशी लाटतो त्या पद्धतीनं हा लाटून घ्यायचा. फक्त असा पळपोट फिरवायचा आणि असा गोल लाटून घ्यायचा. जास्त मोठा पण नाही करायचा, मध्यम असाच आपण करून घेणार आहोत. म्हणजे जाड पण नाही जास्त करायचा आणि पातळ पण नाही, मध्यमच ठेवायचा. तर इथे बघू शकता आपण असे हे लाटून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर आता हे आपण चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने काय करायचं, अशा ह्याला रेषा पाडून घ्यायच्या. तर हे बघा सर्व अशा व्यवस्थित रेषा पाडून घ्यायच्या. तर आपण ह्या उभ्या रेषा मारून घेतलेल्या आहे. आता पळपोट थोडा असा फिरवायचा आणि फिरवल्यानंतर आपण ह्या आडव्या रेषा अशा मारून घ्यायच्या. तर हे बघा अशा सर्व छान अशा रेषा मारून घ्यायच्या. तर आता आपण हे एक एक असं काढून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सगळं असं व्यवस्थित काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं मध्यम गॅसवरती. तर इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅस हा बारीक केलेला आहे. आता जे आपण करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. छान असं लालसर होईपर्यंत आपण मध्यम गॅसवरती तळून घेणार आहोत. तर आता काय करायचं, थोडं उलंद्याच्या साहाय्याने असं हलवून घ्यायचं, म्हणजे खालची साईड आणि वरची साईड व्यवस्थित अशी लालसर होईपर्यंत तळून निघते. आणि मध्यम गॅसवरती तळायचं, म्हणजे खूप छान लागतं असं खायला. तर इथे बघू शकता लालसर असं आपलं तळून झालेलं आहे. तर आपण हे आता काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त असं आपलं तळून पण झालेलं आहे आणि लालसर पण झालेलं आहे. तर बघा किती कुरकुरीत असा झालेला आहे हा नाश्ता. तर इथं बघू शकता मस्त आपला बाजरीच्या पिठापासून पौष्टिक असा नाश्ता तयार झालेला आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचा आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.